राऊतांच्या विधानानंतर काँग्रेस चांगलीच आक्रमक झालेली आहे. Vishwajeet Kadam आंवरच्या टीकेनंतर काँग्रेसने आंदोलन केलंय. राऊतांच्या विधानानं सांगलीमध्ये मविआत वाद वाढल्याचं सध्या चित्र दिसतंय. Sanjay Raut यांनी गेल्या दोन दिवसांपासून सांगलीमध्ये तळ ठोकलेला आहे. चंद्रहार पाटील यांचा प्रचार करणं आणि त्याचबरोबर या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेणं हा कार्यक्रम Sanjay Raut सध्या दोन दिवसांपासून करतायत आणि याच दौऱ्यादरम्यान त्यांनी Vishwajeet Kadam आंवर टीका केली. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, Sangali हा मतदारसंघ आता संपूर्ण राज्यात लक्षवेधी ठरतो आहे. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेतल्या वादामुळे काय नेमकं घडलंय आज दिवसभरात?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं सांगलीमध्ये, सांगलीतील कडेगावमध्ये Sanjay Raut यांनी आला तर तुमच्या सोबत अन्यथा तुमच्याशिवाय, जर का सांगलीमध्ये कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर राज्यभरामध्ये सर्वत्र कोंडी करू असा दम त्यांनी मित्रपक्ष असणाऱ्या काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिला. त्यामुळे आता काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी सांगलीमध्ये आक्रमक झाले. आज सायंकाळी शरद पवारांची राष्ट्रवादीची बैठक पार पडते, तर सांगलीमध्ये देखील आता काँग्रेस आक्रमक झाले आहे.
हो,
आपण सध्या काँग्रेस कमिटीजवळ आहोत, या ठिकाणी काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांचे संवाद साधूया. काय सांगाल, Sanjay Raut Sangali दौऱ्यावर आलेत आणि याच वेळी त्यांनी आला तर सोबत अन्यथा तुमच्याशिवाय असं सांगितलेलं आहे. तसेच सांगलीमध्ये कोंडी करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी कोंडी करू असं त्यांनी सांगितलं.
नाही, त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Vishwajeet Kadam साहेबांच्या विरोधात जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे नाव न घेता, तर त्या गोष्टीचा मुळात आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वजण निषेध करतोय. राहिला विषय आमच्या पक्षाची कोंडी करायचा, तर आपली महाविकास आघाडी आहे आणि आपण विकास आघाडी ज्यावेळी स्थापन केलेली होती त्यावेळी आपला उद्देश होता की भाजपला हद्दपार करणे, आणि त्यासाठी कोणाचीच ताकद एवढी नाही आहे की एक एकटं लढले तर कोण यशस्वी होतील, आपल्याला एक संघपणेच काम करावं लागेल. राहिला विषय इथल्या उमेदवारीचा, तर सांगलीची उमेदवारी ही शिवसेनेने एकतर्फी जाहीर केले, हे राष्ट्रवादीने सुद्धा मान्य केले आणि काँग्रेसने सुद्धा मान्य केले. त्यामुळे महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याचाच आम्ही सर्वजण प्रचार करणार आहोत. आणि निश्चितच बावन्न वर्षाची परंपरा असलेला या Sangali जिल्ह्यातील काँग्रेस, जी काँग्रेस Vishwajeet Kadam साहेबांची काँग्रेस, विशाल पाटलांची काँग्रेस, जयश्री वहिनींची काँग्रेस, विक्रमदादांची काँग्रेस आणि आत्ता बाबा पृथ्वीराज बाबांची काँग्रेस, या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन ठरवलेलं आहे की काँग्रेसने इथनं लढवायचं आहे, विजय व्हायचा आहे आणि निश्चित विजय आम्हाला दिसतोय. अशा वेळी Sanjay राऊतांनी सांगलीमध्ये येणं आणि एकतर्फी आमच्या नेत्यांवर आरोप करणं हे चुकीचं आहे. आम्ही त्यांचा आदर करतोय, ते फार मोठे नेते आहेत, मात्र त्यांनी आमच्या नेत्यांचाही आदर ठेवला.
निश्चितपणे म्हणजे कशा प्रकारे स्वप्नील कार्यकर्ते आक्रमक आहेत हे आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी जो उमेदवार देईल तोच आम्ही त्याचाच आम्ही प्रचार करू अशी प्रतिक्रिया येते आहे. तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल आणि नेत्यांच्या.